श्री स्वामी समर्थ, श्री वैभवलक्ष्मी माता. आज आहे शुक्रवार शेवटचा, श्रावणातील शेवटचा शुक्रवार पण आला आणि माझे एकवीस शुक्रवार आज पूर्ण बी झाले, दोन्ही बी झाले. तर आज वैभवलक्ष्मी व्रताचं मी उद्यापन केलेलं आहे. साधं सिंपल उद्यापन केलेलं आहे, जादा मोठं केलेलं नाही. तर बायकांना, पाच बायकांना बोलवलं, हळदी कुंकू देणार आहे आणि खिरीचा प्रसाद केलेला आहे. आणि आज शेवट म्हणल्यावर नारळ वगैरे सगळंच आणलेलं आहे, पण साधा सिंपल पूजापाठ केलेली आहे. फुलाचा शॉट असल्यामुळं फुलं काही भेटलेले नाही ती, तर त्यातनं आज
इतनी सारी बुराइयों के बावजूद शहर में कुछ अच्छे लोग भी रहते थे. ऐसे अच्छे लोगों में शीला और उसके पति की गृहस्थी मानी जाती थी. शीला धार्मिक प्रकृति और संतोषी थी. उसका पति भी विवेकी और सुशील था. शीला और उसका पति ईमानदारी से जीते थे. वे किसी की बुराई करते न थे और प्रभु भजन में अच्छी तरह समय व्यतीत कर रंक बना देता है और रंक को राजा. शीला के पति के अगले जन्म में कर्म भोगने बाकी रह गए होंगे कि वह बुरे लोगों से दोस्ती कर बैठा. वह जल्द से जल्द करोड़पति होने के ख्वाब
आज फुलं वगैरे काही भेटलेलं नाही. थोडीच पिशवी, एकच पिशवी मिळाली होती, त्याच्यातच मी देवांना एक एक फुलं चढवले. गुलाबाचे फुलं तर दोनच भेटले, ते सुद्धा एक सुक्तम केलेलं आहे. आज कुंकुमार्चनम केलेलं आहे. सुक कुंकुमार्चनमध्ये एक फुल चढवलं आणि एक फुल कळसामध्ये चढवलं. आणि पाच बायकांना बोलवलं होत्या, त्यातल्या दोन आल्या होत्या. आज आमुषा असल्या कारणानं आज कुंकुमार्चनम बी केलेलं आहे. तर पाच बायकांबरोबर एक कन्या आली होती, तर तिलासुद्धा केळ आणि फुटाणे प्रसाद दिलेला आहे. खिरीचा प्रसाद केला होता आज. खिरीचा प्रसाद आणि फुटाणे, खडीसाखर, केळ अशी त्यांची ओटी भरलेली आहे त्याच्यानंच. बाकी दुसरं काही मोठं असं असं केलं नाही आहे. पुढं बघूया, परत अजून एकदा करणार आहे वैभवलक्ष्मी, त्या टायमाला बघूया, मग उद्यापन जोरात करूया. आता असं तर मी वर्षाला करत राहते, वर्षाला उद्यापन बी, वैभवलक्ष्मी व्रत बी करते आणि उद्यापन बी करत राहते. आता सध्याला तर मी आज साधं सिंपलच केलेली आहे. असं बी देव आपली फक्त परीक्षा बघत राहतो की भक्ती आपली खरी पाहिजे. भक्ती खरी राहिली तर सर्व काही त्यातच आलेलं आहे. की जो उद्यापन जोरात करावं की हे सवरावं की असं काही नाही आहे, भक्ती जरुरी आहे.